नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं आदर्श कोंबडी पालन समूहात सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत की वेस्टेज वेस्टेज म भाजीपाल्यातून एक टाईमचा चारा, झिरो बजेटमधून एक टाईमचा चारा पक्ष्यांना, तोही नॅचरली विटॅमिन्स असलेले पालेभाज्यांमधून मिळणारा पक्ष्यांना फायदेशीर चारा. तर आपण ज्यावेळी आपल्या गावाजवळचा आठवडी बाजार असतो, आठवडी बाजारातून आपण घेऊन येतो पाला वगैरे, भाजीपाला किंवा कोथिंबीर, मुळे काही भेटतं, बटाटा, टोमॅटो, इतर पालेभाज्या, पालक, मेथी वगैरे अशा भाज्या स्वस्त दरात जरी भेटल्या तरी घेऊन यायचं. किंवा बाजार, आठवडी बाजार उठल्यानंतर संध्याकाळी उशिरापर्यंत चालतो, आठ आठ साधारण आठ वाजेपर्यंत चालतो, आमच्या इकडचा आठ वाजेपर्यंत चालतो. तर मी काय करतो, ज्यावेळेस बाजार उठतो त्यावेळेस तिथं जो पडलेला भाजीपाला, जो न विकलेला भाजीपाला, थोडाफार खराब किंवा सडलेला असा भाजीपाला वगैरे टाकून दिला जातो. किंवा पावसाच्या या पावसाळ्या दिवसात भाजीपाला शेतकरी बाजारात घेऊन येतो, तिथून व्यापारी घेऊन येतो, त्यामुळे जास्त तर भाजीपाला व्यवस्थित येत नाही, कधी खराब पण होतो, कधी कारणास्तव काय कारणास्तव तो भाजीपाला वेस्टेज जातो किंवा त्याला दर नसतो आहे, तर ते लोक टाकून देऊन जातात. तर मग तो पाला पालेभाज्या घेऊन यायचं, त्याला व्यवस्थित डेटॉलमध्ये स्वच्छ करून घेणं आल्यानंतर बाजारातून, किंवा पा स्वच्छ पाण्यातून काढलं तरी चालेल एकदा, जेणेकरून तिथं फिरस्ती जनावरं गुरं वगैरे असतात तर ते त्याला तोंड लावतात, तर त्यांची लाळ वगैरे त्या बा पालेभाज्यावर पडलेले असते, त्यामुळे आपण स्वच्छ करून घेणं, काही कीटकनाशक मारलेले असते त्याच्यावरती, तर ते धुवून जातील, म्हणजे एकदम स्वच्छ पालेभाज्या भेटतील. तर ते आणल्यानंतर असंच टाकायचं पण नाही आहे, जास्त तर नासधूस होते. तर त्याला तुमच्याकडे कुटी करण्यासाठी काय असेल तर ते तुम्ही वापरू शकता आणि ते पक्ष्यांना व्यवस्थितपणे टाका. अशा प्रकारे पक्ष्यांना खाद्य असं एक टाईमचा मोफत चारा भेटून जातो. जास्त तर फीडवरती अवलंबून न राहता आपण अशा प्रकारे जर व्यवस्थापन केलं तर आपण योग्यरित्या कुक्कुटपालन करू शकतो. आपलं फार्म्स चालू.